नमस्कार, मी श्यामवडाळकर, अभिवाचक. स्वरगंध कलासक्त न्यास चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी श्री सचिन देशपांडे यांची स्वप्न ही कथा त्याचे अभिवाचन करीत आहे. स्वप्न. 1.5 वर्षापूर्वी गेलेले त्याचे बाबा पहिल्यांदा त्याच्या स्वप्नात आले होते. तो स्वप्नातच खुश झाला. केव्हाची प्रतीक्षा संपल्याच्या आनंदात. काही बोलले नाहीत बाबा, फक्त त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने खुर्चीवर बसून चहा पित होते ते. चहा? कॉफी बहुतेक. छे, कोकम सरबत? हॅट. बाबांना चहाशिवाय दुसरं काही चालत नसे. पण मग हे असं काळसर पितायत ते आहे तरी काय, हा प्रश्न पडला त्याला. आणि तेवढ्यात त्याच्या थेट डोळ्यात बघत हसले बाबा. वेगळंच, केविलवाणं, पण तरीही सूचक. आणि खाडकन जागा झाला तो. दूध उतू गेल्याचा वास अख्ख्या घरभर पसरला होता. त्याने घड्याळात पाहिलं, 9 वाजायला आले होते. शनिवारची सकाळ. वर्क फ्रॉम होम पासून सुटकारा. तो पलंगावरून खाली उतरत किचनमध्ये गेला. बायको मनाशी त्रागा करत शेगडी पुसत होती. गेलं का दूध? गेलं का उतू दूध? नाहीतर काय, मेलं समोर उभं असताना वर येईल तर शपथ. जरा हल्ले माठातला पाणी प्यायला आणि आलं भस्कन वर. त्या पीटी उषाचाही वेग कमी पडेल या दुधापुढे. त्याला हसू आलं, पण अगदी क्षणभरच. आणि धस्स झालं छातीत त्याच्या. दूध उतू गेलं. उतू गेलेलं दूध म्हणजे वाया गेलेलं दूध, म्हणजेच तोंडी न लागलेलं दूध. म्हणजे मला दिसलेल्या स्वप्नात बाबा कोरा चहा पित होते, दुधाशिवायचा. पण का? आणि मला का दिसलं ते नेमकं असंच? अशा विचारांच्या कल्लोळातच काहीतरी सुचून तो पुन्हा धावतच त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि आईला फोन केला त्याने. हॅलो, कशी आहेस ग? मी बरी आहे. लवकर उठलास तू आज? छे ग, लवकर कसला, आत्ताच उठतोय. बरं बरं, व्यवस्थित ना सगळं? हो आई. तुझी झाली का कॉफी वगैरे? नाही रे अजून. का ग, 8च्या दरम्यानच होते ना रोज? हो ना. अरे पण आज दूधच आलं नाही दारावर. खाली उतरायचं म्हणजे आताशा त्राण गोळा करावे लागतात अंगात. तेच करतीये. उतरेन आता खाली, मी घेऊन येईन. हे बोलून हसली आई आणि त्याचे डोळे मात्र भरून आले. त्याला कळलं नेमकं बाबांच्या त्याच्या स्वप्नात येण्याचं प्रयोजन. तो थक्क झाला विचारानेच की अजूनही अडकला जीव बाबांच्या आईत.
आणि आठवलं त्याला त्याच्या आईनं सांगितलेला किस्सा काही वर्षापूर्वीचा. एकदा घोटभरच दूध शिल्लक असताना घरी आईने बाबांना चहा करून दिलेला आणि बाबांना हे कळताच स्वतःच्या चहाचा कप तसाच ठेवून बाबा खाली उतरून दूध घेऊन आले होते. मग आईने स्वतःला कॉफी केली होती आणि बाबांचा चहा गरम केला होता. हॅलो हॅलो, अरे आहेस का ठेवलास फोन? आहे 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 आहे. आणि आई ऐक, तू अजिबात खाली उतरायचं नाहीयेस. मी 10 मिनिटाच्या आत दूध घेऊन येतोय तुझ्याकडे. आणि आज मीच करणार आहे तुला कॉफीसुद्धा बरं का. मी ही चहा न पिताच येतोय, आज कॉफीच पिन तुझ्यासोबत. अरे पण कशाला उगीच? बोलू नकोस, ठेव फोन. हा बघ मी निघालो. दोघांनाही फोन कट केला आणि दोघांनीही पाहिलं एकाच वेळी दोघांच्या घरी एक सारख्याच असलेल्या त्या फोटो फ्रेमकडे. फोटो त्याच्या बाबांचा आणि त्यांच्या अहोंचा, ज्यातून ते हसत होते मिश्किलपणे, अगदी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने. धन्यवाद.